भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा बावनकुळेंच्या कार्यक्रमावर बहिष्कार. पदाधिकाऱ्यांनी म्हणाले, आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते, हा पक्षाचा कार्यक्रम नव्हताच. मित्रांनो, उमरगा तालुक्यातील मुरुम साखर कारखान्यावर 7 ऑगस्ट रोजी झालेला शेतकरी मेळावा हा भाजपचा नव्हताच, तर फक्त शरण पाटील फाउंडेशनचा शोभेचा कार्यक्रम होता, असा स्फोटक आरोप एका वरिष्ठ भाजप पदाधिकाऱ्याने केला आहे. त्यामुळे पक्षातील नाराजी आता गुप्त न राहता थेट उघड झाली आहे. पक्षाचा कार्यक्रम असता तर एकही निष्ठावंत कार्यकर्ता घरी बसला नसता. आम्ही अख्खं आयुष्य पक्षासाठी झिजवले आहे, पण या कार्यक्रमाला आम्हाला कोणत्याही प्रकारचे आमंत्रण देखील नव्हते, असे नाव न सांगण्याच्या अटीवर एका भाजपच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी सांगितले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत मुरुमच्या सहकारी साखर कारखान्यावरती आयोजित ऊस शेतीत AI तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. 7:45 सुरू होणारा कार्यक्रम तब्बल 2 तास उशिरा सुरू झाला. मंत्री बावनकुळे रात्री 10 वाजता कार्यक्रमस्थळी पोहोचले आणि त्यांचे भाषण 11 नंतर सुरू झाले. तोपर्यंत अनेक शेतकरी नाराज होऊन निघून गेले होते. हा मेळावा शेतकऱ्यांचा होता की मंत्र्याच्या विलंबाचा, असा सवाल शेतकऱ्यांतून उपस्थित झाला होता. मुळातच पाहायचे झाले तर जुने लढवय्ये गायब, गटबाजीचे संकेत. पक्षाशी संकटाच्या काळात खंबीर उभे राहिलेले ज्येष्ठ नेते व जनाधार असलेले कार्यकर्ते या कार्यक्रमाला अनुपस्थितीत होते. भाजप उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार ही या कार्यक्रमास गैरहजर होते. परंतु दुसऱ्याच दिवशी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेट दिली. तेव्हा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचे नेते मोठ्या फौजेसह त्या ठिकाणी उपस्थित होते. 2029 आधीच हा रणसंग्राम. या पार्श्वभूमीवर 2029च्या निवडणुकीसाठी गटबाजी आणि शक्ती प्रदर्शनाची खेळी सुरू झाल्याच्या चर्चा तालुक्यात सुरू झाल्या आहेत. स्टेजवर फक्त तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, तालुकाध्यक्ष सिद्धेश्वर माने, राजेंद्र पाटील यांच्यासह मोजकेच कार्यकर्ते दिसून आले.
थेट इशारा, अंतर्गत ज्वाला भडकणार. हा कार्यक्रम पक्षाचा असता तर आम्ही अहोरात्र काम केले असते. या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या वक्तव्याने नेतृत्वालाच थेट इशारा दिला आहे. भाजपमधील निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनातला राग आणि अविश्वास आता सार्वजनिक पद्धतीने ओसंडत असल्याचे या मेळाव्याने सिद्ध केले आहे. येणाऱ्या काळात तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळले असून ते कशा पद्धतीने होणार आहे ते पुढील काळात आपल्या सर्वांना दिसून येईलच. तोपर्यंत नमस्कार. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.